मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक 10 मधील अशोकनगर परिसरातील सप्तशृंगी देवी माता चरणी पत्रक अर्पण करून अरुण घुगे यांचा प्रचाराचा प्रारंभ. नाशिक महापालिका निवडणूक लागली आहे, आचारसंहिता सुरू झाली आहे. प्रत्येक इच्छुक आपल्या परीने मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. शिवसेना या पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्यासाठी तयारी करीत असलेले अरुण घुगे यांनी काल सायंकाळी 4 वाजता अशोकनगर परिसरातील सप्तशृंगी देवी माता चरणी पत्रक अर्पण करून प्रचाराचे नारळ फोडले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, विक्रम अण्णा नागरे, दीपक भाऊ मौले, सौ रेखा अरुण घुगे, अक्षय घुगे, विद्या अक्षय घुगे, रवींद्र पालवे व अरुण घुगे यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. घरोघरी जाऊन पत्रक वाटण्यात आले.
तेच चालू कंटिन्यू सकाळी येतो निवांत.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खींच के तान, खींच के तान.
माझ्या परिवारातील सगळ्या महिला भगिनी असो का ज्येष्ठ नागरिक असो, तुमची ताकद हीच माझ्या अरुण घुगेची ताकद आहे.
आता ताई बोलत होत्या म्हणून थोडा इमोशनल झालो मी, कारण या ज्या महिला आहे, आपल्या प्रभागातल्या 30 महिला आहे, अशा माझ्याजवळ 84 महिला आहे आणि ह्या महिला नुसत्या कामाला नाही, या माझ्या मुली. त्यांना माहिती आहे कधीही भेदभाव, जातीभाव काहीच नाही. त्या आज जळगावच्या आहे, लेवा पाटील समाजाच्या आहे. त्या मुलीवरती जी काही बितली होती, तिने तिचे काकांनी येऊन मला फक्त सांगितलं की साहेब, अशी अशी लेडीज आहे, तिला खूप गरज आहे. तीच आज एवढी शिकलेली मुलगी मी कॅन्टीनला लावू म्हणून मी थोडासा हे होत होतो, पण मी तिला हिंमत दिली, ताई हे तुझं घर आहे, तू तुझ्या कुटुंबासाठी जशा चपात्या बनवते ना, महेंद्राच्या कुटुंबासाठी तू चपात्या बनव, तू पुढचं भविष्य मी हा अरुण घुगे तुझं घडवल. आता 6 महिन्यापूर्वी ती सुपरवायझर झाली, अतिशय इमानदार बाई आहे. तीच नाही, आता बऱ्याचशा ताई आहे की नाव जेवढं घेतलं तेवढं कमी आहे. हा प्रभाग पेटून उठणार आहे. अरुण घुगे एकटा उमेदवार नाही, एवढी ताकद आपल्या पाठीशी. तुम्ही टेन्शन घेऊ नका. परमेश्वर कृपेने जर आपल्याला पक्षाने तिकीट दिलं तरच आपण इलेक्शन लढणार. मी तुम्हाला हे पण स्पष्ट सांगतो, कारण मी फसणार नाही, माझ्या परिवाराला फसवणार नाही. मला पक्षाने तिकीट दिलं तर 100% आपण इलेक्शन लढू. <clears throat> ताई, माई, आका सगळ्यांनाच एकच माझी एक विनंती आहे, इलेक्शन मी लढतोय, इलेक्शन तुम्ही लढताय, पण फक्त घरात बसून हे चालणार नाही. प्रत्येक कुटुंबाने पेटून उठलं पाहिजे. आपले नातेवाईक, आपले मित्र, एक एक मत आपल्यासाठी महत्वाचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण आज जे आपण ज्या इलेक्शनला मी उभा आहे, एक हाऊस म्हणून उभा नाही, मला पण कळतंय ही एक खूप मोठी जबाबदारी. मला एक कुटुंब चालवायचंय. प्रभाग 10 म्हणजे माझं कुटुंब आहे. माझ्या प्रत्येक कुटुंबातल्या महिलेचे डोळ्यातले अश्रू मला पुसायचे, त्यासाठी मी उभा आहे. बघा, मी तुम्हाला खरोखर सांगतो आणि देवीच्या चरणी आशीर्वाद घेऊन मी सांगतो, मला कोणत्याही कुटुंबाला फसवायचं नाही, मला बडेजाव करायचं नाहीये, याच्यासाठी नगरसेवक नाही व्हायचे. मी ज्या गरीब कुटुंबातून मोठा झालो, गरिबी मी बघितली. एसी गाडीत फिरणारे, 1000-500 वाटणारे तुम्हाला भरपूर मिळतील, पण तळागाळातला तुमचा परिवार घडवणारा माणूस खूप कमी आहे आणि तो हा एक अरुण घुगे, हे लक्षात ठेवा. मला कोणत्याही व्यक्तीवर, कोणत्याही पक्षावर, मी राजकारणावर कधी बोलणार नाही, कारण राजकारणी माणूस मी नाही. मी तुमचा कौटुंबिक माणूस आहे, मी तुमचा मोठा भाऊ आहे, तुमच्या वडिलांप्रमाणे. आज जे काही महिला वर्गावर जो काही अन्याय होतो, आपल्या मुली सुरक्षित नाहीये, मुलींना व्यवस्थित मार्गदर्शन नाही, क्लासला पाठवावं का नाही इथून आपली सुरुवात आहे. 10वी 12वी झालेले मुलं शिक्षण तर घेतात, पण पुढं काय करावं हेच त्यांना कळत नाही. हे मार्गदर्शनासाठी प्रत्येक प्रभागामध्ये एक सुविधा असते की आपण कुठेतरी कमी पडलो, ती सुविधा आपण इथं आणू. त्या
का तर आता ज्या वेळेस नगरसेवक हो, जेव्हा पक्षाला आम्हाला निवडून देतील, ते तुमच्यामुळे निवडून देणार आहे, आम्ही नाही निवडून येणार. जो आमचा जो विजय होणार तो तुमचा होणार आहे. तुम्ही जे आमच्याकडे कामं सांगणार ते आम्ही तुमचे करणार. जे नगरसेवक आहे आम्ही, जसे तुम्ही तसे आम्ही. माझ्या माता बहिणी ज्या असतील त्या काही काही कामानिमित्तानं माझ्याकडे आले असतील, आम्हाला सांगितलं असेल, आम्ही त्यांचं काम करू. जे माझे भाऊ असतील, मुलं असतील, भाषा असतील, त्यांचं पण मी कौतुक करून सांगते. मला बोलायला लावलं अरुण भाऊनं. मी काय माईकवर बोलणार आहे बाई नाही आहे, मी साधी रोहिणी तुमच्यामधली आहे. मी काय कामं केली हे तुम्हाला पण माहिती असतील, पण दादांना काम करायला लावलं म्हणून मला ते काम करण्याची संधी आली. तेवढी तुमची इच्छा पूर्ण करा. राहिलेले काम आम्ही तुमचे करणार आहे. तुमच्यासारखेच आम्ही पण माणसं आहे. आम्ही काय म्हणते नाही बा, आम्ही नगरसेवक, तुमच्यामुळे आम्ही नगरसेवक होणार, आम्ही नाही नगरसेवक होणार.
आपल्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रभाग क्रमांक 10 मधून अरुण भाऊ घुगे यांची उमेदवारी जवळजवळ फिक्स आहे आणि असं असताना आपण सर्वांनी मिळून त्यांना या ठिकाणाहून निवडून द्यायचंय. मग निवडून का द्यायचंय हा मोठा प्रश्न पडेल की अरुण भाऊला निवडून का द्यायचंय. अरुण भाऊला निवडून याच्यासाठी द्यायचंय की प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत, प्रभागामध्ये फार मोठा बेरोजगारांचा ताफा आहे आणि बेरोजगार मग त्या माझ्या बहिणी असतील किंवा भाऊ असतील किंवा कोणी अन्य असतील, या सर्वांना जसं त्यांनी 1500 कुटुंब या ठिकाणी उभे केले तसं प्रत्येकाला रोजगार देऊन त्यांना उभं करायचंय. लाईट, पाणी, रस्ते या मूलभूत गरजा या आपल्याला नाशिक महानगरपालिकेत आपण फोन केला तरी त्या मिळून जाणार आहेत, त्यासाठी नगरसेवकाची गरज नाही. परंतु हे सर्व होत असताना कुठे ना कुठे हे बेरोजगारांना रोजगार कसा मिळेल यासाठी आपण तो सगळे प्रयत्न केले पाहिजे. कारण सातपूर इंडस्ट्री एरिया, अंबड इंडस्ट्री एरियामध्ये अनेक असे कारखाने, कधी कारखाने आज बंद अवस्थेत आहेत काही ना काही कारणाने. आणि तुम्ही म्हणाल नगरसेवक हे काय करू शकतो, तर नगरसेवक काही करू शकतो, परंतु 122 नगरसेवकांमध्ये आपल्या नगरसेवकामध्ये धमक आहे आणि आपल्या नगरसेवकाचे जे हात आहेत ते पाणीदार नेतृत्व मनमाडचे, ज्यांनी मनमाडला पाणी पाजलं, जे मनमाडला 2-2 4-4 महिने पाणी येत नव्हतं, असे आपल्या सर्वांचे सुवासांना कांदे त्यांच्या पाठीमागे भरभक्कम उभे. आणि म्हणून त्या भरोशावर मी तुम्हाला सांगतो की सातपूर MIDC असेल किंवा अंबड MIDC असेल, त्यांचे कारखाने उभे करून तिथे बेरोजगारांना रोजगार या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे. मग त्या माझ्या महिला भगिनी असतील, भाऊ असतील, या सर्वांसाठी आपल्याला हे काम करायचं आहे. आणि म्हणून असा 122 लोकांचा जो मधून जो नगरसेवक आपल्याला लाभणार आहे या प्रभाग 10 मधून, मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेन की आपण या ठिकाणी या माणसाला म्हणण्यापेक्षा माझ्या भावाला आपण या सर्वांनी मदत करून आणि कोणाचं काही न ऐकता कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, कारण आपण सर्व जाणता की पाणी प्रश्न असेल, घंटागाडीचा प्रश्न असेल, सर्व ठिकाणी आम्ही ताकदीने उभं राहिलेलो आहे आणि ते प्रश्न आम्ही सॉल्व्ह केलेले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.